नमस्कार, मी ज्योती सदामते. जनशक्ती व्हॉइस न्यूज या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. आता पाहूया आपण आजच्या ताज्या घडामोडी. चिपरी श्रावती नगरमध्ये नळाला दुर्गंधीयुक्त व फेसाळ पाणी. शिरोळ तालुक्यातील चिपरी येथील श्रावतीनगर DMC होमजवळ गेले अनेक वर्ष 10 ते 15 कुटुंब वास्तव्यास आहेत. या लोकांनी काही दिवसापूर्वी पिण्याच्या पाण्यासाठी आंदोलन केले होते. तरीसुद्धा या वस्तीवर आठवड्यातून एकदा किंवा दोनदा पाणी येते. असे असताना सुद्धा तेथील नागरिक समाधानी आहेत. पण तरी देखील आज रोजी या नळाला दुर्गंधीयुक्त व फेसाळयुक्त पाणी आले आहे. यामुळे येथील नागरिक संतप्त झाले आहेत. या पाण्याने नागरिकांच्या आरोग्याला धोका निर्माण होण्याची शक्यता आहे. या गलथान कारभाराला आळा कधी बसणार व नागरिकांना स्वच्छ व मुबलक पाणी कधी मिळणार का? नागरिकांचे आरोग्य धोक्यात आल्यावर चिपरी ग्रामपंचायतीला जाग येणार की काय, असा सवाल उपस्थित होत आहे. यावेळी चिपरी ग्रामपंचायतीचे सरपंच सो निर्मला कोळी यांच्याशी संपर्क साधला असता ही घटना चिपरी ग्रामपंचायतीला तेथील नागरिकांनी सांगितली नाही. तसेच आज रोजीच नळाला दुर्गंधीयुक्त व फेसाळ पाणी आले आहे. सदर पाईपलाईन ही लिकेज झाल्याने हा प्रकार घडला आहे व ते 1 ते 2 दिवसात काढण्यात येईल असे सांगण्यात आले.
जय शिवराय. मी गौतम मारुती कांबळे, दलित पॅन्थर शिरोळ तालुका अध्यक्ष. मी चिपरी गावचा रहिवासी असून हे चिपरी गावामध्ये मी जिथं राहतोय त्या ठिकाणी चिपरी DMC होमजवळ एकूण 20 ते 25 मागासवर्गीय कुटुंब राहतात. तिथे हे पाणी ग्रामपंचायतीमार्फत हे अतिशय निकृष्ट दर्जाचे पाणी पिण्यासाठी आज एकतर पाणी आठवड्यातून 1 ते 2 वेळाच येते. ते पण पाणी बघा एकदम निकृष्ट दर्जाचे आलेलं आहे. ग्रामपंचायतीला वारंवार सांगून देखील ग्रामपंचायतीने दुर्लक्ष केले आहे. असे असताना या भागातील लोकांनी पिण्याचे पाणी कुठून आणायचे व पाण्याचा मुद्दा या भर उन्हात ऐरणीवर परत एकदा आलेला आहे. 1.5 वर्षापाठीमागं हा मुद्दा ऐरणीवर आलेला होता की उपोषणाला बसून इथं पाणी आणण्याची वेळ आलेली होती आणि आज परत हेच लोक आम्हाला निकृष्ट दर्जाचे पाणी पाजून परत तेच वेळ आणतात का काय, हे आम्हाला काळजी लागलेली आहे. जय भीम, जय शिवराय.
ताज्या बातम्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हा व्हिडिओ सर्व सोशल मीडिया साईटवर शेअर करा.